पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं सरकार यावं म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब काँग्रेस राहुल गांधी साहेब आम आदमी पार्टी आर पी आय गवईगट संभाजी ब्रिगेड व मी करून पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याचं दिन समाजाचं स्वराज्याचं संकल्पित राज्य यावं म्हणून परिवर्तनाचा यलगार घेऊन वयाच्या चौऱ्याऐंशी वर्षी पवार साहेब योद्धा म्हणून लढतायत महाराष्ट्रात आणि त्या योद्ध्याला साथ द्यायची म्हणून या जिल्ह्याचे लाडके नेते विजयसिंह मोहिते पाटील साहेब मोठे दादा हे देखील त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहेत या जिल्ह्यात ज्यांनी पुन्हा एकदा पवार साहेबांची साथ घेऊन पुन्हा या जिल्ह्यामध्ये पवार साहेबांचा जिल्हा करायचं ठरवलं ते खासदार धैर्यशील मोहिते हो पाटील साहेब सर्व महायुतीचे महाविकास आघाडीचे सर्व नेते या राज्यामध्ये पवारसाहेबाच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर पवार साहेबांनी पंचसूत्री जाहीर केली या पंचसूत्रीमध्ये ज्या माझ्या बहिणींना पंधराशे रुपये मिळत होते त्यांना आता पुढच्या काळामध्ये आपलं महाविकास आघाडी सरकार आल्यावर तीन हजार रुपये देण्याची भूमिका पवार साहेबांनी घेतली एस टीचा मोफत शंभर टक्के प्रवास माझ्या माय माऊलींना देण्याचं ठरवलंय त्याचबरोबर <स्धरी> माझा शेतकरी केंद्रातलं सरकार काही शेतकऱ्याच्या का बाजूने नाही शेतकऱ्याचा सोयाबीनला भाव नाही कपाशीला भाव नाही दुधाला भाव नाही शेतकरी अडचणीत <स्धासित्करी स्धासित्तिया> <क्षण> आहे शेतकरी अडचणीत आहे त्या शेतकऱ्याला दिलासा देण्यासाठी पवार साहेबांनी महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर तीन लाख रुपयेपर्यंतची कर्जमाफी करण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतलाय आणि ज्यात त्यांना पन्नास हजार रुपये द्यायचे घरातल्या सामान्य लोकांना तीनशे युनिट पर्यंतची लाईट मोफत द्यायची आज आरक्षणाच्या मुद्द्यावरती विविध प्रकारे या राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मराठा समाजाला आरक्षण दिलं गाव दोन हजार चौदा ला धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेट मध्ये आरक्षण देतो म्हणजे दिलं का किल आज काही लोक तिथल्या लोकप्रतिनिधींनी तर मनोजदा जरांगे पाटील साहेबांवरती ठेका घेतलाय का म्हणून टीका देखील केली आणि आज काही लोक त्यांच्या बाजूने बोलायला लागलेत खरंच का बोलतायत दुसऱ्या बाजून त्यांनी सांगितलं पन्नास हजार रुपये देऊन एक एक रुपया ह्यांच्या कर्मचाऱ्यांनी महागारी पाठवला मला या निमित्तानं आपल्याला यातून विचारायचंय की एक एक रुपया कुणी पाठवला हे महत्वाचं नाही पण तुम्ही ज्या समाजाला विकत घ्यायच्या भावना समाजाचे म्हणणं दुखवलं त्याच्याबद्दल काय बोलणार आणि मग त्या ठिकाणी मराठा आरक्षणाला आपल्या इथल्या भाषणात देखील त्यांचं वाक्य असं होतं की आम्ही अडचण आणणार नाही याचा अर्थ काय हो निमित्तानं पवार साहेबांनी सांगितलंय या राज्यामध्ये आपलं सरकार आल्यानंतर महाविकास आघाडी जात नाही जनगणना करेल आणि जनगणना करून प्रत्येकाचा वाटा प्रत्येकाला अधिकार देईल आणि हा आरक्षणाचा विषय कायमस्वरूपी त्या ठिकाणी मिटेल प्रत्येकाला न्याय हक्क मिळवण्यासाठी पवार साहेबांनी ही भूमिका घेतली चौथं साहेबांनी सांगितलंय एखाद्या घरात कोण आजारी पडला तर औषध उपचार दवाखान्यामुळं अडचणीत येऊ नये म्हणून पंचवीस लाख रुपये पर्यंत आता इथून पुढचा दवाखाना हा आपलं महाविकास आघाडीचं सरकार मोफत करणार आहे ही भूमिका त्या ठिकाणी घेतली पाचवा बहिणींना तीन हजार रुपये देतोय म्हणून भावांना देखील बेरोजगारांना चार हजार रुपये महिनाला स्टायफंड देण्याची भूमिका पवार साहेबांनी घेतली या माध्यमात ही पंचसूत्री आपल्या मतदारसंघात या विकासाच्या कामाला आज आपल्यावरती टीका टिप्पणी करण्यापेक्षा मला जी जी म्हणून संधी मिळेल मी त्या संधीचं सोनं करण्यासाठी अवरात्र कष्ट करत असताना ही निवडणूक कशासाठी असती गेल्या पाच वर्षात काय काम केलं आणि पुढच्या पाच वर्षात काय काम करणार ह्याचा अजेंडा केलेल्या कामाचा लेखाजोखा मांडण्याची निवडणूक आहे काल आपण भाषण ऐकल्याच दिली कालच्या भाषणात गेल्या पाच वर्षात नाही पंधरा वर्षात काय काम झालं आकडेवारी सहित हिशोब होता का काल त्यांनी पुढं पाच वर्षात काय करणार ह्याच्यावरती एक शब्द बोलले का आपल्या भागाचा मुख्य प्रश्न पाण्याच्या बाबतीमध्ये उजनी धरणाचं नियोजन व्हायला पाहिजे एकशे तेवीस टीएमसी धरण आहे मे महिन्यात मात्र मायनस मध्ये जात त्याचं नियोजन होऊन सगळ्या आणि त्या ठिकाणी अतिरिक्त साठवावं लागेल सिना नदीत देखील चार ते पाच टी एम सी पाणी साठेल आणि अतिरिक्त पाणी होऊन शेवटच्या शेतकऱ्याला जे आज त्रास होतोय शेवटच्या पाळीला तो त्रास थांबवण्यासाठी वाहून जाणारं पाणी आता आपल्याला थांबवावं लागणार आहे या अशा विषयावरती विवेचन होणं महत्वाचं आहे केळी संशोधन केंद्र आपल्या भागात झालं पाहिजे निर्यात करण्यासाठी झालं पाहिजे जुजबी स्वतःची किंमत कंपनी किंवा पुतण्याची कंपनी नाही तर सरकारच्या वतीनं ती मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी योजना झाली पाहिजे मला अधिकीच बोलत असताना मग माडा मतदारसंघामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरुढ पुतळा नाही हे देखील मी बोलल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्ही कागदपत्र आणा आम्ही निधी देऊ मग लोकप्रतिनिधीचं काम काय हो माझी विनंती आहे की त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज हे श्रद्धास्थान आहे छत्रपती शिवाजी महाराजांची स्मारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक अण्णाभाऊ साठेंचं स्मारक महात्मा ज्योतिबा फुलेंच आमच्या सावित्रीबाईंचं आईला देवी होळकरांचं ही स्मारक आमच्यासाठी ऊर्जास्थान आहेत ऊर्जा ऊर्जास्थानं आम्हाला निर्माण करून पुढच्या पिढीला आता प्रबोधनाची गरज आहे आणि ती पुढच्या काळात करायची असेल तर आपल्याला त्या ठिकाणी ही ऊर्जा स्थानं निर्माण करावं लागतील मी या निमित्तानं आपल्याला कर्कम असेल टेमुरणी असेल मोडलीम असेल माडा असेल आणि आपल्या भोशात देखील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक करण्याच्या बाबतीत पुढच्या काळामध्ये आम्ही प्रयत्न करून करून दाखवूया त्या ठिकाणी टिकाटी पाचशे कोटी झालं अहो तो विषयच नाही निवडणुकीचा तुम्हाला काय फेडायला यायचंय का बरं ज्याच्या समोर बसून बोलताय त्यांनीच केलंय आणि मला सांगताय मला घोळच कळत नाही काही जण लोक सांगतात कारखान्याला आम्ही भाव जास्त दिला म्हणले मग पंचवीसशे जाहीर केला कशासाठी पंचवीसशे जाहीर केला ज्यावेळेस विठ्ठल कारखान्याने दराची स्पर्धा लावली त्यावेळेस दर दिला का नाही हो नाही तर देत होती का मागच्या काळात का दिला नाही आणि मला सांग तिथे विठ्ठल कारखान्याला त्रेचाळीस कोटी आहे आणि बँकेला हप्ता भरला नाही अहो पण मला एक म्हणायचंय साहेब ही निवडणूक ही विठ्ठल कारखान्याची नाही हो विठ्ठल कारखाने निवडणुकीत तुम्ही विरोधच केलाय अजून एकदा या अडचण की नाही आमची उमेदवाराला म्हणणं आहे की तुम्ही माडा मतदारसंघात काय करणार हे सांगा मला रस्ता केला का पंधरा वर्षात आज कोणचं गाव सांगा बरं रस्ता केलाय आणि मग एक ठिकाणी वळ्याला सांगितलं साडेचारशे कोटीचा निधी आणलाय मी सोन्याचा रस्ता बिस्ता केलाय काही उखरून बघायला साडेचारशे कोटी वळ्यात आलाय गाव जाधववाडीला रस्ता नाही बारडीला तीच अवस्था आहे घरातवाडीची तीच अवस्था आहे रस्ता म्हणून कुठला केलाय पंधरा वर्षामध्ये आज कोणत्याही बाबतीत त्या ठिकाणी योग्य पद्धती की समोरची लोक प्रचार वेगळ्या नेत नेतायत माझी सर्वांना विनंती आहे ही निवडणूक माझी बबनदादा शिंदे साहेबांविरुद्ध नाही ते आदरणीय आहेत त्यांच्यावर एक शब्द बोलत नाही बोलणार नाही माझी निवडणूक ही समाधान काळे साहेबांच्या विरोधात नाही माझी निवडणूक गणेशदादा पाटील साहेबांच्या विरोधात नाही माझी निवडणूक रणजित सिंह शिंदेच्या विरोधात आहे